तीस एप्रिल आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही आपण काम करू ते अक्षय राहते, त्याचा क्षय कधीही होत नाही. त्यामुळे देखील अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीयेपासून तुम्ही तुमच्या कुठल्याही शुभ कार्याची सुरुवातही करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी मुहूर्त बघण्याची गरज नाही, पंचांग बघण्याची गरज नाही, कारण की हा संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ असतो. त्यामुळे तुम्ही कुठल्याही शुभ सु-, गोष्टीची सुरुवात अक्षय तृतीयेपासून करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची देखील पूजा केली जाते. पितरांना नैवेद्य हा दाखवला जातो. तर त्याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेपासून तुम्ही तुमच्या आध्यात्मिक गोष्टीची देखील सुरुवात करू शकता, याविषयी माहिती असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की अक्षय तृतीया हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेली प्रत्येक गोष्ट ही अतिशय शुभ असते, त्याचा क्षय कधीही होत नाही. त्यामुळे तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी गजानन विजय ग्रंथाच्या पारायणाची देखील सुरुवात करू शकता किंवा कुठल्याही गुरूंच्या पारायणाची तुम्ही सुरुवात अक्षय तृतीयेपासून करू शकता. म्हणजे तुम्ही ज्या गुरूंना मानत असाल, तुमचे जे इष्टदेव असतील त्या, त्या त्यांची पारायणाची सुरुवात तुम्ही अक्षय तृतीयेपासून करू शकता. अक्षय तृतीय हा जो दिवस आहे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही नामस्मरणाची तुमची सुरुवात करू शकता की तुम्ही नामस्मरणाला सुरुवात करता आहात की एकावन्न हजार किंवा एक लाख या प्रकारचे तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात करता आहात. म्हणजे वर्षभरासाठी तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकता की या अक्षय तृतीयेपासून पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंत मी गणगण गणात भूते या मंत्राचा लाखोळी गजानन महाराजांच्या चरणी अर्पण करेल किंवा एकावन्न हजार मी मंत्र जप गजानन महाराजांच्या चरणी अर्पण करेल. मग तुम्ही तसं तुम्ही नोट डाऊन देखील करून ठेवू शकता, त्यासाठी करू शकता. त्यानंतर तुम्ही आज दिवसभरात किती जप केला आहे तसं तुम्ही तुमच्या वहीवरती नोट नोट डाऊन करू श-, ठेवू शकता, लिहून ठेवू शकता. उद्या किती झाला आहे किंवा एखाद्या दिवशी आपल्याकडून जप होत नाही काही कारणाने, तुम्हाला का काही कामानिमित्तानं बाहेर जायचं काम पडलं, काही काम आहे, मग गावाला जायचं काम पडलं, लग्नाला जायचं काम पडलं, आ-, आता लग्न सराईचे दिवस आहेत, मग असंही कुठलंही तुमचं कारण असेल मग त्या दिवशी तुमचा जप झाला नाही तर मग त-, त्या दिवशी तुम्ही तसं नोट डाऊन करून ठेवू शकता किंवा मग तुमचा जप ज्या दिवशी झाला तशा पद्धतीने देखील तुम्ही एका नोटबुकवरती तुम्ही, अ, नोट डाऊन करू शकता, वहीवरती तुम्ही नोट, नोट डाऊन करू श-, ठेवू शकता की आज माझा एवढा जप झाला, एवढी एवढी मी, अ, य-, संकल्प केला होता आणि माझा एवढा राहिला, एवढा माझा पूर्ण झाला. गजानन महाराजांच्या चरणी तुम्ही हा जप अर्पण करणार आहात, त्यांना लाखोळी अर्पण करणार आहात. मग तसं तुम्ही तो नोट डाऊन करून ठेवा की मी य-, एवढा एवढा जप आत्तापर्यंत महाराजांच्या चरणी हा अर्पण केला आहे. तुम्ही ही सेवा संकल्प घेऊन करा किंवा संकल्प न घेता देखील तुम्ही ही सेवा करू शकता. संकल्प यासाठी म्हणते मी की आपण जर एखादा संकल्प जर का घेतला, आपल्याला एक गोष्ट पूर्ण करायची आहे किंवा आपल्या आता, आता इच्छापूर्तीसाठी आपण संकल्प करत असतो, हे तर आहे की आपण इच्छापूर्ती आपली व्हावी यासाठीच आपण संकल्प करत असतो. एखादी इच्छा मनामध्ये धरूनच आपण महाराजांना प्रार्थना करत असतो की माझी गजानना माझी ही ही इच्छा आहे ती ती तुम्ही पूर्ण करा. मग अशा वेळी तुम्ही संकल्प घेऊन महाराजांना सांगून तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवसापासून तुम्ही, अ, या गोष्टीची सुरुवात करू शकता की माझी ही इच्छा आहे, अ, मला ही गोष्ट हवी आहे, ती होत नाही पूर्ण, मी सगळीकडून थकलोय, हारलोय, माझी ही गोष्ट काही पूर्ण झाली नाही, तर तुम्ही मला यामध्ये मदत करा.
मी एवढा एवढा जप तुमच्या चरणाशी अर्पण करणार आहे, तर तुम्ही माझी ही जी जी गोष्ट आहे ती पूर्ण करून द्या, माझ्यावरचं संकट तुम्ही दूर करा. तसं तर महाराजांना काही सांगण्याची गरजच नाही, म्हणजे महाराज हे सगळं काही बघतात. जसं जसं तुम्ही नामजप करत जाल, जसं जसं तुम्ही पारायण करत जाल महाराजांचं, तसंच तुम्ही पारायणाचं देखील करू शकता. जसं तुम्ही नामजप करता आहात तसं जसं तुम्ही पारा तसं तुम्ही पारायणाचा देखील संकल्प घेऊ शकता की मी या वर्षभरामध्ये गजानन विजय ग्रंथाचे बारा बारा पारायण करणार आहे. ही तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्प न घेता देखील तुम्ही सेवा करू शकता. म्हणजे या अक्षय तृतीयेपासून तर पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंत तुम्ही अशी देखील सेवा करू शकता. तुमची जी इच्छा असेल ती महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर मी तुम्हाला जसं सांगितलं की तुम्ही संकल्प न घेता देखील तुम्ही सेवेला तुम्ही तुमच्या सुरुवात केली तर महाराज सगळं बघतायत. महाराजांनी आत्तापर्यंत कोटी कोटी जणांचं कल्याण केलं आहे, तुमचं कल्याण देखील महाराज नक्कीच करतील. आपण सेवा जर करत राहिलं तर महाराजांकडे खरंच काही मागण्याची गरज नाही. महाराज सगळं काही हे न मागताच देतात. तुम्हाला महाराजांकडे काही मागण्याची गरज पडणार नाही. महाराज तुम्हाला न मागताच सगळं काही देतील. तुम्ही तुमच्या जप नामस्मरणाला तुम्ही स सुरुवात करा, तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या नामस्मरणाला सुरुवात करा, तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवात करा. तुम्हाला महाराजांकडे खरंच कधीच काहीच मागण्याची गरज पडणार नाही. म्हणजे मी हे स्वतःच्या अनुभवावरून सांगते. असं नाही की आपण काही मागितलंच म्हणजे महाराज देतील. आपण काही जरी नाही मागितलं, त्यांची फक्त आपण सेवा जरी करत राहिलो ना तर महाराजांकडे काहीच मागण्याची गरज पडत नाही. अगोदरच तुमच्यासमोर सगळ्या गोष्टी ह्या करून देतात. तुम्ही पारायण तर करून बघा. तुम्ही जरी संकल्पाला सुरुवात केली, जरी तुम्ही संकल्प घेतला आणि तुम्ही पारायणाची सुरुवात केली तर मी तुम्हाला गॅरंटीनिशी सांगू शकते की तुमचे दोन किंवा तुम्ही जर का पारायण, समजा तुम्ही आता संकल्प केला की मी एवढे एवढे तुमचे पारायण करणार आहे, मी एकवीस पारायण करणार आहे किंवा अकरा पारायण करणार आहे किंवा मी पाच पारायण करणार आहे. जर तुम्ही असा संकल्प जरी केला, समजा आता दशमी, एकादशी आणि द्वादशी आहे, त्या दिवशी अनेक जण पारायण करतात, कुणी संकल्पयुक्त सेवा करते, कुणी संकल्प न घेता देखील महाराजांची फक्त सेवा करायची आहे म्हणून सेवा करतात. तर अनेकशा गजानन भक्तांना जे निष्ठेने एकनिष्ठेने पारायण करतात, महाराजांच्या चरणाशी एकनिष्ठ होऊन पारायण करतात, त्यांना अनुभव असेल की आपल्याला खरंच म्हणजे इतकं सगळं काही व्यवस्थित घडून येते, आपल्याला महाराजांना काही म्हणण्याचीच गरज पडत नाही. म्हणजे आपण ए-, एका गोष्टीचा जरी संकल्प केला असेल की या या संकल्पपूर्तीसाठी मी पारायण करते आहे, तुम्ही मला यामध्ये मदत करा, माझ्याकडून निर्विघ्नपणे पारायण पूर्ण करून घ्या, तरीसुद्धा त्याच्या ज्या अवतीभोवती ज्या गोष्टी असतात, म्हणजे त्याच्या रिलेटेड ज्या गोष्टी असतात त्या देखील पूर्ण व्हायला सुरुवात होते. म्हणजे तुमच्या काही गोष्टी जरी रखडलेल्या असतील, खूप वर्ष झाले ते काम पेंडिंग पडलेलं आहे, ते देखील काम अतिशय व्यवस्थितपणे सुरू होते. म्हणजे आपण असं म्हणतो ना की योग यायला हवा, योग आल्याशिवाय कुठलीही गोष्ट पूर्ण होत नाही, योगायोगच असतात, योगायोगाने सगळ्या गोष्टी घडत असतात आणि प्रत्येक गोष्ट ही योग आल्याशिवाय पूर्ण होत नाही. परंतु तुम्ही जर का महाराजांची सेवा करत राहिली तर तुम्हाला प्रत्येक वेळेस तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या योगायोग म्हणजे तुमचा योग हा आलेलाच असेल, तुमचा योगायोग हा घडलेलाच असेल. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर संकल्प कसा घ्यायचा ते सांगते आहे. एका हातामध्ये फूल घ्यायचं आहे, तांदूळ घ्यायचा आहे आणि पाणी घ्यायचं आहे. एक पळीभर पाणी आपल्या हातामध्ये टाकायचं आहे, नाव सांगायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे, आपलं नाव सांगायचं आहे.
तुम्ही कुठल्या सं तुम्ही कुठल्या संकल्पासाठी, इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा संकल्प घेत आहे ते महाराजांना सांगायचं आहे. तुमची इच्छा सांगायची आहे. महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण करा, माझ्याकडून निर्विघ्नपणे सेवा करून घ्या. आणि नंतर ते जे पाणी आहे ते तामणामध्ये म्हणजे एका प्लेटमध्ये खाली सोडून द्यायचं आहे, आपल्या हातामध्ये असं घ्यायचं आहे आणि मग नंतर ते सोडून द्यायचं आहे. तुम्ही संकल्प किती दिवसासाठी घेत आहात, तुम्ही किती पारायण पूर्ण करणार आहे किंवा तुम्ही किती नामस्मरण पूर्ण करणार आहात हे देखील तुम्ही संकल्प घेताना महाराजांना सांगायचं आहे. आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही निर्णय घेतला आहे, संकल्प घेतला आहे, त्यामध्ये तुम्ही माझी मदत करा, माझी इच्छा पूर्ण करा आणि माझ्याकडून हे सगळं काही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. तुम्हाला जर का पिरियड असेल, मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर मग तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. पिरियडचे चार दिवस सोडल्याच्या नंतर मग तुम्ही तुमच्या पुन्हा सेवेला सुरुवात करायची आहे. विटाळ आणि सुतक जे असते त्याचा जो टाईम पिरियड असतो तो खूप जास्त असतो. मग त्यावेळेस जर का तुमचं नामस्मरण करणं झालं नाही, तुमचं पारायण करणं झालं नाही, तर मग त्यानंतर तुम्ही तुमचे व्यवस्थित दिवसाची मॅनेजमेंट करून की एवढा एवढा माझा नामजप मी दिवसभरात ठरवला होता, एवढा एवढा माझा नामजप झा करायचं मी ठरवलं होतं आजच्या दिवशी, मग ते जर झालं नाही तर मग दुसऱ्या वेळेस तुम्ही परत तो मागचा आणि आत्ताचा जो आजचा जो ठरवलेला तुम्ही नामजप आहे, नामस्मरण आहे ते तुम्ही काउंट करून घ्या. किंवा मग पारायण देखील तुम्ही तसं अध्याय अध्याय घेताना देखील मग तुम्ही मागचा आणि पुढचा मागचा आणि आजचा जो अध्याय आहे तो मग तुम्ही एका दिवशी वाचून मग तुम्ही तुमची पारायण हे पूर्ण करू शकता. तुम्ही सेवा करून बघा, महाराजांच्या चरणी विश्वास ठेवून तुम्ही सेवा करा. या अक्षय तृतीयेपासून तर पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंतचा तुम्ही संकल्प घ्या. तुमची जर एखादी इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल किंवा तुम्हाला फक्त महाराजांची सेवा करायची असेल, महाराजांची कृपा आपल्यावरती राहावी असं वाटत असेल, महाराजांनी भरपूर दिलं आहे अजून मला काहीही नको असं जर तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही फक्त सेवा करण्याची, महाराजांची सेवा करायची आहे, महाराजांचं नामस्मरण करायचं आहे म्हणून मग तुम्ही सेवा करा. परंतु माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही संकल्प न घेता सेवा करा, कारण की संकल्प न घेता जरी आपण सेवा केली, महाराजांना सारखं सारखं असं म्हणत बसायचं नाही की मला हे हवं, मला हे हवं, मला हे हवं. आता छोटं बाळ जरी असते, छोटं बाळ आपल्याला म्हणते मला हे हवं, त्याला तर कळत नसते ना की आपण किती वेळेस ह्या सगळ्या गोष्टी बोलतो आहे. परंतु छोटं बाळ जरी आपल्याला येऊन सारखं सारखं म्हणत असेल तरीसुद्धा आपल्याला राग येतो. म्हणजे महाराजांना राग येतो येतो असं नाही, परंतु आपण तरी किती वेळेस म्हणावं. महाराज हे सगळं काही बघतात, महाराजांना सगळं काही दिसते, ते ब्रह्मांड नायक आहेत, ते जगाचे चालक मालक पालक आहेत. मग त्यांना आपण सारखं सारखं काय सांगायचं, त्यांना दिसतं आहे ना, आपण सेवा करतो आहे ना, मग आपण सारखं सारखं त्यांना गोष्टी कशाला सांगत राहायचं. त्यामुळे मी म्हणते की तुम्ही संकल्प न घेता तुम्ही पारायण करा, तुम्ही नामस्मरण करा, महाराजांची सेवा म्हणून करा. महाराज तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच कशाची कमी पडू देणार नाही आणि तुमच्या आयुष्यामध्ये कशाची कमी जरी असेल तरीसुद्धा महाराज ती कमी दूर करतील, तुमच्या आयुष्यातल्या अडचणी दूर करतील, महाराज तुमच्या सगळ्या काही इच्छा पूर्ण करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.